बाबासाहेबांच्या विचारासाठी शेवटपर्यंत लढत राहू माजी केंद्रीय गृहमंत्री हो सुशील कुमार शिंदे संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे प्रणिती शिंदे काही लोकांनी घटना बदलण्याचे काम चालू केले आहे आम्ही ते होऊ देणार नाही बाबासाहेब आमचे जीव की प्राण आहेत शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी विचारासाठी लढत राहू अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी दिली आहे आज चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोलापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी अभिवादन केले या सुशील कुमार शिंदे पत्रकारांशी बोलत होते यावेळी पुढे बोलताना सुशील कुमार शिंदे म्हणाले बाबासाहेबांची जयंती म्हणजे आमचा उत्साह असतो मी ज्या ज्यावेळी सोलापूरला असतो मी ज्या ज्यावेळी सोलापूरला असतो त्यावेळी येथे येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करतो त्यानंतर कामाला सुरुवात करतो बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाच्या सामाजिक पाया रचणारे थोर नेते आहेत अमेरिकेमध्ये जसे अब्राहम लिंकन आहेत तसेच बाबासाहेब आमच्या देशाचे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावी अशी भूमिका या देशाची आहे पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचे काम चालू केले आहे तसे आम्ही ते कधीही होऊ देणार नाही असे आश्वासन यावेळी शिंदे यांनी दिले आहे संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे प्रणिती शिंदे संविधान बदलण्याची भाषणे सत्ताधाऱ्यांकडून होत आहेत सर्वांनी एकत्र येऊन संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरून चळवळ सुरू केली पाहिजे असे आवाहन सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केले आहे प्रणिती शिंदे पुढे म्हणाल्या एकंदरीतच सोलापुरात सध्या शेतकऱ्यांचा विषय तीव्र झालेला आहे आज जीएसटीचा विषय आहे दुधाला दर नाही आणि पाणी नाही हे सर्व असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येत आहे हे विषय सोडण्यासाठी जे काही लागेल ते सर्व काँग्रेसच्या जाहीरनाम्यात आहे तसेच जाहीरनाम्यात महिलांबाबत शेतकऱ्यांबाबत युवकांबाबत चांगल्या योजना आहेत जीएसटी रद्द करण्याचा विषय असेल असे अनेक चांगले विषय काँग्रेसच्या जाहीरनाम्यात घेण्यात आल्याचे यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितले आहे यावेळी माननीय श्री सुशीलकुमार शिंदे आमदार प्रणितीताई शिंदे काँग्रेस शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे संजय हेमगड्डी सुरेश हसापुरे विनोद भोसले प्रमिला तू गणेश डोंगरे बाबा करगुळे सुशिला आबुटे मधुकर आठवले रॉकी बंगाळे नागनाथ कदम भोजराज पवार नरसिंह असोदे देवेंद्र भंडारे अनिल मस्के बसवराज मेत्रे सुशील बनपट्टे राजन कामत श्रीकांत दासरी नागेश मेत्रे लखन गायकवाड तिरुपती परकीपंडला परशुराम सतारेवाले अंबादास गुप्तिकोंडा सुहास जाधव बालाजी जाधव अनुपम शहा सुभाष वाघमारे नागनाथ शहाने उमेश सुरते लखन गायकवाड संजय गायकवाड सुरेश पाटोळे धीरज खंदारे चंद्रकांत हिवसे संगमित्रा चौधरी हेमा चिंचोळकर चंदा काळे शुभांगी लिंगराज बिराजदार मीरा घटकांबळे शंकर नरोटे पृथ्वीराज नरोटे

जात्यावेळेस इथं बरोबर पर नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान इथं येऊन बाबासाहेबांच्या चरणी आमच्या श्रद्धा अर्पण करत असतो आणि मग पुढे कामाला करत करतात बाबासाहेब म्हणजे आमच्या देशाचा सामाजिक समतेचा पाया रचणारे ते थोर नेते होते जसं अमेरिकेमध्ये अब्राहम लिंकन आहेत तसे आमचे देशाचे बाबासाहेब हे महान नेतृत्व देणारे घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्याप्रमाणे भारतीय घटना आणि राज्य चालावं अशा प्रकारची भूमिका या देशाची आहे पण काही लोकांनी ही घटना बदलण्याचं चा काम चालू केलेलं आहे त्याचं आम्ही कधीही ते होऊ देणार नाही बाबासाहेब म्हणजे आमचं जीव की प्राण आहे तर ते शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या कर्तृत्वासाठी त्यांच्या विचारासाठी लढत राहू काय शुभेच्छा का आज चौदा एप्रिल एकशे छत्तीसावी जयंती आपण बाबासाहेबांची साजरी करत आहोत त्याबद्दल प्रथम तर आपल्या सगळ्यांना मानाचा जयभीम आणि शुभेच्छा देते पण मला असं वाटतं ही चळवळ जी आहे ती आता संविधान वाचवण्याची चळवळ आहे जी सुरू झाली आहे कारण का संविधान बदलण्याचे काही भाषणं आज जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून होत आहेत आणि जर ही वेळ आपल्या देशावर आली तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन संविधान वाचवण्याची चळवळ सुरू केली पाहिजे जो संघर्ष आहे मला असं वाटतं ही खरी परीक्षा आहे आपण चौदा एप्रिल सहा डिसेंबरला असतोच नेहमी आपण अभिवादन करतो पण ही खरी परीक्षा आहे आणि ही खरी ती वेळ आहे आणि बाबासाहेब आत्ता आपली परीक्षा घेत आहेत आणि की कितपत आपण रस्त्यावर उतरून सगळे एकत्रित होऊन जे संविधान विरोधी आहेत त्यांच्या विरोधात होऊन आपण संविधान आणि लोकशाही वाचवण्याची वेळ आहे भाजपचं जाहीरनामा ठीक आहे तुम्ही आमच्या पाच गॅरंटीज महिलांबाबतीत असतील कि सा शेतकऱ्यांबाबतीला असतील युवकांबाबतीला असतील कामगारांबाबतीत असतील अतिशय चांगल्या आहेत आणि नवीन आहे महिलांना आम्ही एक लाख रुपये शेतकऱ्यांना एम एस पीच्या विषय असेल जी एस टी रद्द करण्याचा विषय असेल अनेक असे विषय आम्ही आमच्या मॅनिफेस्टोत आम्ही तळागळात पोच पोचवत आहोत आणि एकंदरीत आज तुम्ही बघता की शेतकऱ्यांचा विषय सोलापुरात इतका तीव्र झाला आहे आणि सर्वात त्रस्त घटक जर ह्या बी जे पीच्या सरकारमध्ये कोणी असेल तर तो आपला अन्नदाता शेतकरी आहे आज जी एस टीचा मार आहे त्याच्यावर पीक विमा मिळाला नाही कांद्याची निर्यात बंद आहे मार्केट यार्डामध्ये कांदा सडत पडला आहे दुधाला दर नाही आहेत आणि पाणी नाही आहे पाण्याची एवढी तीव्र टंचाई आहे हे सगळं असताना एकंदरीत आपल्याला जो रोष आहे तो दिसून येतो आहे आणि ते सोडवण्याचं जे जे काही पद्धती आहेत त्या आम्ही सगळे आमच्या मॅनिफेस्टोमध्ये आणलो शिंदे मोहिते पाटील खूप वर्षानंतर आज एकत्र आले तर तुम्हाला आज तुम्हाला अक्ल्यूजमध्ये दिसून येईल मला असं वाटतं लोकांनी आता ठरवलं आहे म्हणजे त्यांचे खासदार आमदार होते बी जे पी तरी ते आता राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा सा गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस आम्ही सगळे अडम मास्टरजी आप असे सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलो आहे आता ही निवडणूक राहिली नाही आहे ही चळवळ आहे जी लोकांनी ताब्यात घेतली दोन हजार तीनला सोबत होता त्यावेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सोलापूर जिल्ह्यातले होते मागच्या काही काळामध्ये मंत्रीपद देखील साधारणतः मिळालेलं नाही आता ही शोकांतिका आहे सोलापूरची शोकांतिका आहे की मंत्रीपद नाही साधे त्यांचे आमदारांनी जे उमेदवार शिफारिस केली त्यांना पण तिकीट मिळालं नाही ह्याच्यावरून कळतं की त्यांच्याच काही तानामंडळात ताना मेल मेल दिसतील सोलापूर तर बघूया लोकांवर अवलंबून आहे लोकं कसं करतील पण लोकांचा जसं मी म्हणाली हे फक्त निवडणुकीपुरती किंवा वोटपुरती नाही आहे पण लोकशाही वाचवण्यासाठी